आज सोमवार आणि 30 डिसेंबर आणि आजच्या दिवशी आपण पहिल्या वाचनामध्ये म्हणजेच योहान लिखित पहिल्या पुस्तकात आपण पाहत आहोत की तो आपल्या सर्वांना म्हणजे लहान मोठ्यांना, मुलांना, बापांना, आई वडिलांना, सगळ्यांना संदेश देतो आहे की तुम्ही आता प्रभू येशू ख्रिस्त त्याला जो मरणातून उठलेला आहे, ज्याने तुम्हाला दया दाखवलेली आहे, त्या प्रभू येशू ख्रिस्ताला तुम्ही ओळखतात आणि म्हणून त्याच्या साह्याने तुम्ही ह्या जगातील जी दुष्ट प्रवृत्ती आहे, जे सैतान आहे, ते तुम्ही नष्ट करा. कारण प्रभू सामर्थ्यशाली आहे, तसेच त्याचा पिता ज्याला तुम्ही ओळखतात त्याच्या साह्याने देखील तुम्ही ह्या जगातील सगळी वाईट प्रवृत्ती जी माणसांना नाश करते त्याचा तुम्ही नाश करा. म्हणजेच तुम्ही अधिक पवित्र बना, तुम्ही अधिक सज्जन बना आणि सामर्थ्यशाली परमेश्वराच्या कृपेमध्ये आणि पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याने तुम्ही जर सामर्थ्यशाली बनले तर ह्या जगातील जी ऐहिक प्रवृत्ती आहे, ह्या जगामध्ये जी देहाची वासना आहे, ह्या जगामध्ये जो भ्रष्टाचार आहे, जे जे वाईट गोष्टी तुम्ही पाहतात त्या सगळ्यांचा तुम्ही नाश करा. कारण त्याद्वारे तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्त अधिक पवित्र करेल आणि तुमच्या त्या पावित्र्याने ही पृथ्वी अधिक उजळून दिसेल. आणि म्हणून योहान त्याच्या ह्या पत्राद्वारे जणू काही आपल्याला सांगत आहे की आता वेळ आलेली आहे की आता आपण प्रभू येशू ख्रिस्ताने ज्याने आपल्याला उदाहरण दिलेलं आहे त्यांच्या उदाहरणानुसार आपण चालावे. कारण ह्या जगामध्ये आपण मोहात राहू नये आणि विशेषतः जी देहाची गोष्टी आहेत त्या देहाच्या वासनेत आपण पडू नये, म्हणजे आपण स्वतःचा नाश करू नये, उलट आपण स्वतःला जिंकावं आणि आपण सैतानाचा पराभव करावा. आणि म्हणून जणू काही तो आपल्याला सांगत आहे की तुम्ही ह्या जगामध्ये ह्या संसाराच्या चिंता आहेत त्याने जणू काही आखडून गेलेले आहेत.
पण नाही, तुम्हाला येशू कृपा देतो, पवित्र आत्मा देतो, शक्ती देतो, सामर्थ्य देतो. त्याचा शब्द आहे, त्या शब्दाने तुम्ही अधिक बलवान बनू शकतात. आणि म्हणून प्रभू येशूने आपल्याला हा संदेश योहानद्वारे आपल्याला दिलेला आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, शुभवर्तमानात आपण पाहतो की हन्ना संदेष्टी आहे. ही हन्ना संदेष्टी आता खूप वयस्कर झालेली आहे, परंतु ती अनेक वर्ष मंदिरात राहून प्रार्थना करून तिने आपलं स्वतःचं जीवन परमेश्वरामध्ये उभारलेलं आहे आणि ती एक संदेष्टी बनलेली आहे. म्हणजे आपण सगळेजण प्रयत्न केले तर पवित्र जीवन जगून देवाचे संदेष्टे बनू शकतो. देवाच्या सामर्थ्याने आपण ह्या गोष्टीवरती, सगळ्या गोष्टीवरती मात करू शकतो जे आपल्याला पापात आणि मोहात नेईल. आणि म्हणून आजच्या ह्या शुभवर्तमानाद्वारे देखील आपल्याला सांगण्यात येत आहे की आता प्रभू येशू ख्रिस्त मोठा झालेला आहे आणि तो आता आपल्याला ज्या प्रकारे त्याचं शिक्षण झालेलं आहे, तो स्वतः आता निरनिराळ्या गोष्टी त्याची वाढ झालेली आहे आणि तो प्रभूच्या आज्ञेत राहत आहे, शिक्षण घेत आहे आणि जणू काही तो बलवान झालेला आहे. आता आपण त्याचं अनुकरण करावं, कारण तो आता ज्ञानाने पूर्ण होत आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण जसे प्रत्येक वेळा वाढत जातो त्याप्रमाणे आपण ज्ञानात पूर्ण व्हावे आणि प्रभू येशू ख्रिस्ताची सेवा करावी. म्हणजे हे जग अधिकाधिक पवित्र करावं, हे जग स्वर्गाचं राज्य करावं, ज्यामध्ये आपण सगळे आनंदाने राहू शकतो. त्यासाठी परमेश्वराकडे सामर्थ्य मागूया.